नमस्कार मंडळी, मी गणेश नाईक. Alibag Safar या यूट्यूब चॅनलच्या मार्फत चौलमधील काही ऐतिहासिक वास्तू ज्या इतिहासाच्या साक्षीदार आहेत अशा वास्तू मी आज तुम्हाला दाखवणार आहे. Chaul नाक्यापासून शीतलादेवीकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे तिथून एक दहा मिनिटाच्या अंतरावरच उजव्या हाताला, शीतलादेवीकडे जाताना उजव्या हाताला काटकरळी लागते. त्या काटकरळीमध्ये आसा मस्जिद म्हणून आहे, ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. ही आहे आसा मस्जिद. दोन हजार वर्षापूर्वीची ही मुस्लिम राजवटीतील आसा मस्जिद आहे. व्यवस्थितरित्या अशी ही वास्तू अजूनपर्यंत जशीच्या तशी आहे. थोड्या प्रमाणात काही भाग ढासळलेला असेल, बाकी सर्व वास्तू जशीच्या तशी आहे. हे बघा नक्षीकाम पाहू शकता, कळसाचं घुमटाचं नक्षीकाम आहे. खांबांवरची नक्षी हे बघा जशीच्या तशी आहे अजून.
Chaul हे पूर्ण इथला जो परिसर जो पूर्ण आहे तो एक एकेकाळी पूर्ण असा किल्लाच होता. आता प्रत्येक ठिक प्रत्येकाची आता वाडी आहे तिथे, त्यामुळे तो विभागला गेलेला आहे. किल्ल्याचं स्वरूप आता कंपाऊंडला आलेलं आहे. काही भाग पड पडलेला आहे, पडझड झालेली आहे. बाकी सर्व वास्तू व्यवस्थित आहे. इथे दोन कबर आहेत, कबरी.
एका लाईन मध्ये सहा खांब आहेत, असे सहा सहा खांबांच्या तीन लाईन आहेत. आणखी पण ह्या साईडला इकडे तेवढेच खांब असावेत, पण ह्या साईडची वास हे पडझड झालेली आहे, त्यामुळे ते इकडले खांब काय आपल्याला दिसत नाही. पण जो पाया जो आहे तो पूर्ण इकडपर्यंतचा आहे, म्हणजे इकडे पण सहा सहा खांब असून इथपर्यंत ही अशी वास्तू असावी. आता ही एवढीच शिल्लक आहे. खांबावरचं नक्षीकाम पण व्यवस्थित आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, त्यावेळी पण अशी सुबक अशी नक्षीकाम केलं जायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण बांधकाम चुन्याचं चुना वापरून केलेलं आहे आणि अजूनही जसंच्या तसं भक्कम आहे. व्यवस्थित पूर्ण मजबूत असे खांब, दोन हजार वर्षापूर्वीचं हे बांधकाम अजून जसंच्या तसं टिकून आहे. आतमध्ये जी घुमटाची नक्षी आहे ती पण बघा, तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित अशी सुबक नक्षीकाम त्याच्यावरच दिसत आहे आपल्याला.
हा भाग पूर्ण कुंडलिका नदीला च्या पात्रालाच लागून आहे. बाजूला ह्याच्या खाडी आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये लाकडाचं लाकूड भरलेलं आहे ह्या दगडांच्या ह्याच्यामध्ये. एक एक अर्थी काहीतरी म्हणजे दरवाजा वगैरे काहीतरी असेल पूर्वीचा, त्याच्यासाठी हे असं लाकडाचं एक केलेलं आहे, लाकूडचा तुकडा बसवलेला आहे. ह्या साईडला इकडे पण तसंच दोन तीन ठिकाणी दगडांच्या मध्ये लाकडाचे तुकडे आहेत भरलेले. हे बघा, हे जे सफेद दिसत आहेत तुम्हाला दोन ठोकळे, ते लाकडाचे आहेत. हे बघा, हे जे सफेद दिसत आहेत तुम्हाला दोन ठोकळे, ते लाकडाचे आहेत. आजच्या भागामध्ये आपण आसा मशीद पाहिली. ह्याच्या पुढील भागात आपण इथूनच जवळ असलेला हमामखाना पाहणार आहोत. तेव्हा आमच्या Alibag Safar या यूट्यूब चॅनल सोबत तुम्ही जोडलेले राहा आणि नवीन नवीन चौलमधील ऐतिहासिक वास्तू पाहत राहा.